नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीचं सहावं पर्व हे येत्या अकरा जानेवारीपासून कलर्स मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पुन्हा एकदा रितेश देशमुखच करताना दिसणार आहे. जवळपास एक वर्षानंतर हा कार्यक्रम पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याने प्रेक्षकांमध्ये प्रचंड उत्सुकता पसरली आहे. बिग बॉस मराठी सीझन सहा या नव्या कार्यक्रमामुळे कलर्स मराठीवरील एक लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर ज्येष्ठ मराठी अभिनेते अशोक सराफ यांची मुख्य भूमिका असलेली अशोक मामा ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. येत्या अकरा जानेवारी रोजी या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित होईल. म्हणजेच आता या मालिकेचे केवळ दोनच भाग शिल्लक राहिले आहेत. प्रेक्षकांच्या प्रेमाने घडलेली अशोक मामाची ही गोष्ट आता शेवटच्या वळणावर आली आहे, असे म्हणत मालिकेच्या शेवटच्या भागाचा प्रोमो नुकताच शेअर करण्यात आला आहे. या प्रोमोमध्ये अशोक मामाच्या मालिकेच्या शेवटच्या भागात असे दाखवण्यात आले की अशोक आणि निवेदिता यांचे लग्न होते. त्यांचे मित्र, सोसायटीमधील मंडळी, मुलगा, सून आणि नातवंड या कोर्ट मॅरेजसाठी उपस्थित आहेत. त्यानंतर दोघे उखाणा घेऊन गृहप्रवेश करत असल्याचं दाखवण्यात आलं आहे. एका आनंदी वळणावर ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. बिग बॉसमुळे अशोक मामा ही मालिका तर बंद होत आहेत, मात्र कलर्स मराठीच्या इतर मालिकांच्या वेळेत देखील मोठा बदल केला आहे. तर कलर्स मराठीवरील अशोक मामा ही लोकप्रिय मालिका बिग बॉस या नव्या कार्यक्रमामुळे बंद होत आहे. तर अशोक मामा या कार्यक्रमाबद्दल तुमचं मत काय आहे, कमेंट्स करून नक्की सांगा.